हरे कृष्ण. आजच्या संतवाणी कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं, वैष्णवांचं, भक्तांचं मी स्वागत करतो. आज अनेक महान स्वामींचं, भक्तांचं, संतांचं आज आविर्भाव दिवस आहे. त्यापैकी एक परमेश्वर दास हे जे स्वामी आहेत त्यांचा आज आविर्भाव दिवस आहे. तर त्यांच्याबद्दल डॉक्टर ब्रिजेश जोशी आपल्याला माहिती देत आहेत, प्रवचन देत आहेत. स्वागत आहे प्रभूजी आपलं.
हरे कृष्णा. सर्व भक्तांचं आजच्या या सत्रामध्ये स्वागत आहे. ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकाय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तर आज परमेश्वरदास ठाकूर यांचा देखील एक आविर्भाव दिवस महत्वाचा आपण साजरा करत असतो. तर परमेश्वरदास ठाकूर यांचा जो जन्म आहे तो एका डॉक्टरांच्या कुटुंबामध्ये झालेला आहे आणि त्यांचं जे राहण्याचं जे ठिकाण आहे, त्यांचं राहण्याचं ठिकाण हे हावडा आमरा हा जो एक रेल्वे मार्ग आहे तिकडे एक कान पाडंगा म्हणून एक फाटा येतो आणि त्या फाट्याजवळ असलेलं एक अतापूर नावाचे एक ठिकाण आहे. त्या अतापूर नावाच्या ठिकाणी त्यांचं राहण्याचं ठिकाण होतं. आणि आताच्या मितीला या मार्गावरील रेल्वे सेवा जी आहे, म्हणजे पूर्वीची ही गोष्ट आहे की त्या मार्गावर ते होतं, आता या मार्गावरील रेल्वे सेवा ही बंद करण्यात आली आहे आणि हावडा स्थानकापासून त्यांच्या त्या ठिकाणी जाण्यासाठी बस सेवा उपलब्ध आहे आणि तिथून 2 तासाच्या अंतरावर हे ठिकाण वसलेलं आहे. तर श्री श्री राधा गोविंद हे आजही त्यांच्या घरामध्ये वास्तव्यास आहेत. त्यांचे श्री विग्रह तिथे आहेत आणि हे जे मंदिर त्यांचं आहे, म्हणजे श्री श्री राधा गोविंद तिकडे राहत असल्यामुळे ते मंदिर झालेलं आहे आणि मंदिरासमोर 2 बकुळाची वृक्ष आहेत आणि त्या दोघांच्या मध्ये परमेश्वर ठाकूर यांची समाधी मंदिर आहे. श्रीकृष्ण दास कविराज गोस्वामी यांनी त्यांच्याबद्दल असं लिहिलेलं आहे की परमेश्वर दास कृष्ण लीलेतील 5वे गोपाळ नित्यानंदांच्या चरणकमळांना ते पूर्णपणे शरण गेले होते आणि जो कोणी त्यांचं नाव परमेश्वर दास स्मरण करतो त्यांना भगवंताचं प्रेम हे अगदी सहजपणे प्राप्त होते. आणि ह्याचा जो उल्लेख आहे तो चैतन्य चरितामृत मध्ये 11.29व्या श्लोकामध्ये लिहिलेला आहे. तर श्री कवी कर्णपुरा गोस्वामी यांनी असं लिहिलेलं आहे की परमेश्वरदास ठाकूर हे पूर्वी अर्जुन नावाचे श्रीकृष्णाचे गोपाळ मित्र होते. किती महत्वाचं लिहिलंय ते बघा. आणि श्री वृंदावनदास ठाकूर यांनी त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे, नित्यानंद जीवन परमेश्वर दास जहार विग्रहे नित्यानंद विलास, कृष्णदास परमेश्वर दास द्विज जन गोपभावे होई होई कोरे सर्व कोण. अशा पद्धतीने ते सांगतायत की परमेश्वर हे भगवान नित्यानंदाचे जीवन आहेत आणि त्यांचं रूप हे त्यांच्या लीलेचं एक ठिकाण आहे. कृष्णदास आणि परमेश्वर हे गोपाळांच्या मनस्थितीमध्ये, त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे ते नेहमी एक प्रकारे गोंधळ निर्माण करत आहेत. जेव्हा जान्हवा माता ही खेतुरी येथे उत्सवास आली होती तेव्हा परमेश्वर दास हे तिच्यासोबत आले होते आणि ते तिच्याबरोबर वृंदावनास देखील गेले होते. आणि प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याच्या वेळी स्वतः उपस्थित असलेल्या श्री जान्हवा देवी यांच्या इच्छेनुसार त्यांनी अतापूर येथे श्री श्री राधा गोपीनाथ यांच्या विग्रहांची प्रतिष्ठापना देखील केली होती. पुढे असं म्हटलं गेलेलं आहे, परमेश्वरी दास ठाकूर बंदीबो शब्दाने श्री गले लोयर नाम संकीर्तने स्थाने, अशा पद्धतीने त्यांचं कौतुक करत आहेत. एके दिवशी जेव्हा श्री रामपूर जवळ अकना महेश जे कमलाकर पिपलाई श्रीपत यांचे येथे म्हणजे एक स्थान आहे, तिथे भगवान जगन्नाथाच्या मंदिरामध्ये नामसंकीर्तनाचा उत्सव चालू होता आणि त्यावेळेला परमेश्वर दास हे स्वतः उपस्थित होते आणि पूर्णपणे भगवंताच्या नामाच्या नशेमध्ये ते पूर्णपणे नाचत होते. आणि त्यावेळी तिथून काही चोर गेले आणि त्यांनी रस्त्यावर पडलेला एक मेलेला जो कोल्हा होता तो त्यांनी उचलला आणि तो संकीर्तन पार्टी जी चालू त्याच्या मधोमध फेकून दिला होता. आणि उपस्थित जेवढे काही वैष्णव होते त्या वैष्णवांना या कृतीचा त्यांना राग देखील आला नव्हता, परंतु तो जो दुर्दैवी जो कोल्हा होता मरून पडला होता तो बघून परमेश्वराला म्हणजे भगवंतांना इतकं वाईट वाटलं आणि म्हणून त्यांची जी कृपा कटाक्ष त्याच्यावर पडला आणि तो कृपा कटाक्ष पडल्यामुळे तो जो मेलेला कोल्हा होता तो पुनश्च एकदा जिवंत केला होता. आणि मग तो कोल्हा नट मंदिरातून बाहेर पडला आणि त्या बदमाशांना तो घाबरवून गेला आणि लगेच ते जे बदमाश होते त्या घटनास्थळावरून त्यांनी पळ काढला होता. अशा प्रकारच्या काही लीला देखील घडलेल्या आहेत. परमेश्वरदास ठाकूर हे राधा राणी विग्रहासोबत श्री जान्हवा देवी त्याचबरोबर गोविंदांसाठी हे वृंदावनास गेले होते आणि ते श्री जान्हवा मातेचे प्रिय सेवक देखील होते. वैशाख महिन्यामधील पौर्णिमेच्या दिवशी ते अंतर्धान पावले आणि त्या दिवशी त्यांनी संकीर्तनामध्ये वापरलेली एक खुंटी त्यांच्या आजही समाधी शेजारी पाठवलेली आहे. तरी नेमकी खुंटी म्हणजे काय आहे, तर हे कीर्तन पार्टीच्या आधीच्या जो एक पार्टीचा एक मेंबर असतो, एक प्रतिनिधी असतो, त्यांनी धारण केलेलं प्रतीक असतं. आणि कथितपणे त्याचा जो इतिहास आहे त्या काळापासून आहे, जेव्हा काझींनी संकीर्तन पार्ट्यांना पुन्हा कधीही त्रास होणार नाही असं वचन दिलं होतं आणि हे काझींचं जे प्रतीक होतं आणि संकीर्तन पक्षासमोर त्याची उपस्थिती अशी दर्शवते की पक्ष काझींनी म्हणजे हे सगळं काझींना मंजूर होतं आणि इतरांनी कोणीही त्यांना त्रास देऊ नये म्हणून ते आज ते डोळे, त्याचप्रमाणे तिलक, फुलांचे हार आणि वस्त्र यांनी देखील सजवलं जातं आणि स्वतः महाप्रभूंचं रूप म्हणून त्याचं पूजन केलं जातं. तर ही होती परमेश्वर दास यांच्याबद्दलची माहिती. तर आज आपण इकडेच थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद प्रभूजी. परमेश्वरदास ठाकूर यांचा आविर्भाव दिवस आहे आणि त्याबद्दल आपण माहिती सांगितलेली आहे. त्यांचा डॉक्टर कुटुंबात जन्म झाला आणि परमेश्वरदास ठाकूर यांचं स्मरण केल्याने भगवंताचं स्मरण केल्या समान आहे असंही आपण सांगितलं. नंतर सत्संगाच्या मेळ्यामध्ये त्या बदमाशांनी मेलेला कोल्हा कसा फेकला आणि तो जिवंत कसा झाला हे आपण सांगितलं. नित्यानंद प्रभू आणि परमेश्वर दास हे एकच होते किंवा त्यांचं एकमेकावर प्रेम होतं. नित्यानंदांचं जीवन म्हणजेच परमेश्वर दास ठाकूर हे आपण सांगितलं. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद प्रभूजी, धन्यवाद. आपण थांबूया हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आपण. भक्ति वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. समवेत भक्त वृंद की जय. आज.